अमरावती शहरातील संगीत रसिकाकरिता येणाऱ्या 29 जूनला सायंकाळी 6 वाजता कलकत्ता येथील प्रख्यात संतूर वादक पंडित तरुण भट्टाचार्य यांच्या संतूर वादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. त्यांच्या पंडित प्रसन्नजीत पोद्दार हे तबल्यावर साथ देणार आहेत, तर अमरावतीच्या सुविख्यात गायिका डॉक्टर मीरा नवसाळकर गायन करणार आहे.
अनुषंगाने त्यांची मानसिक स्थिती अशी आहे की बाबा, माझ्या अमरावतीला मी राहतो, त्या अमरावतीच्या रसिकांसाठी मी काही देणं लागतो. देशभर जरी किंवा बाहेर आंतरराष्ट्रीय स्तरावर जरी मी कन्सर्ट घेत असलो तरी अमरावतीच्या रसिकांसाठी म्हणून त्यांनी आता मागच्या वर्षीला पंडित संजीव अभ्यंकर यांचं एक सुंदर आयोजन आपल्या ज्ञानेश्वर सभागृहामध्ये केलेलं होतं. त्याचाच <clears throat> यांची स्वतःची सोहिनी नावाची एक कॉर्पोरेशन हैदराबादला आहे आणि हे प्रायव्हेट जॉब करतात आणि त्या सोहिनीच्या माध्यमातून अमरावतीकर रसिकांसाठी ही दुसरी पर्वणी त्यांनी आणलेली आहे. यामध्ये पंडित तरुण भट्टाचार्य यांचं संतूर, प्रसन्नजीत पोद्दार यांचा तबला, हे दोघेही आंतरराष्ट्रीय दर्जाचे नामवंत कलावंत आहेत. त्यांच्याबद्दलची भूमिका, या कार्यक्रमाचं आयोजन आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने
मी विनय देशमुख, सोहिनी कॉर्पोरेशन हैदराबादतर्फे हनुमान व्यायाम प्रसारक मंडळमध्ये पुसदकर सभागृहाला एक मैफिल आयोजित केलेली आहे. या मैफिलीचं आकर्षण म्हणजे पंडित तरुण भट्टाचार्य, जे संतूरचे विख्यात संतूरवादक आहेत, त्यांचे आणि प्रसन्नजीत पोद्दार त्यांची तबल्यावर संगत करतील. संध्याकाळी 6 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम निशुल्क असून पंडितजींसोबत अमरावतीचेही कलाकार या कार्यक्रमात आपली कला सादर करतील. मीरा नवसाळकर यांचे गायन आणि त्यांच्यासोबत राम नवसाळकर यांची तबल्यावर संगत आणि पंडित बोडे गुरुजी सितारवर आणि त्यांच्यासोबत संकेत जोशी तबल्यावर असतील. सर्व रसिकांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, रसास्वाद घ्यावा अशी नम्र नम्र विनंती.
हा कार्यक्रम नागरिकांसाठी निशुल्क असून नागरिकांनी कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट राजेंद्र पांडे, विनय दत्तात्रय देशमुख यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केले. आता वळूया पुढील बातमीकडे.